चौथ्या सेमीत पाचव्या क्रमांकावर पळून bakasur आणि साम्राज्य फायनलला पात्र झाले गाडी. गाडीचे ड्रायव्हर स्वतः वैभव मामा होते. फायनलला पात्र झाली bakasur आणि साम्राज्याची गाडी. फायनलसाठी पात्र झालेले आपण नंदी बघतोय. असाच अजून एक टॉपचा नंदी सेमीमध्ये सुंदर असा पळाला आणि सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झालाय. असा बावधनकरांचा लक्ष. शेट, नाव काय आपलं?
ऋषिकेश हिरणवाळे.
सांगा आता नंदीचं थोडंफार नाव बिव सांगा.
बावधनकरांचं लक्ष आहे.
हा.
पंचम हिंद केसरी.
पंचम हिंद केसरी बावधनकरांचा लक्ष आज कोणासोबत पळाला?
आज मथुर सोबत घोटावडेचं ना?
मुळशीकरांचा घरचा साज पडला.
मुळशी.
हा.
रुपेश दैवाते, महाकाल ग्रुप मुळशी यांचा मथुर सोबत आज पळला.
मथुर म्हणजे जवळपास आपला जवळचे सगळे मुळशीतल्या घरचा साज पळाला.
हो, घरचा साज आमचा, हा.
आणि हा.
रुपेश दादा पण आमचाच आहे, त्यामुळे काय नाही, घरचीच गाडी पडली.
चला, फायनलला बावधनकरांचा लक्ष आज फायनलसाठी पात्र ठरलाय आणि असाही गुलालातच आहे कायम. अजून एक गुलाल भेटेल आणि एक नंबरचा पात्र आहे अशी तुम्हाला शुभेच्छा देतो.
हो, तुमच्या
धन्यवाद.
धन्यवाद.
सगळ्यांचे प्रेम आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहावं हीच ईश्वराचरणी प्रार्थना.
हो, धन्यवाद.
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 फायनलसाठी पात्र झालेला अजून एक सुंदर आणि टॉपमध्ये पळालेला नंदी आपण बघू. शेट काय म्हणतात? शेट, काय नाव आपलं?
निलेश दैवते.
निलेश जाधव. आपल्या नंदीचं नाव काय?
मथुर.
मथुर. मथुर आज कोणासोबत पळाला?
बावधनच्या लक्षाबरोबर.
बावधनकरांच्या लक्षासोबत. किती सेमीत?
एक नंबर सेमी.
एक नंबर सेमीत. तास क्रमांक 3 नंबर.
3 नंबर.
गाडी कोणी पळवली?
गोळी ड्रायव्हर.
गोळी ड्रायव्हर. चला, गाडी सुंदर असा सुट्टा निकाल घेतलाय. तुम्हाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
काय बैल सांगाय ना.
अजून एक सुंदर असा नंदी पळालेला फायनलसाठी पात्र आहे. शेट, आपलं नाव काय?
आशिष वाघमोडे, कासेगाव.
आशिष वाघमोडे. नंदीच नाव काय आपल्या?
दबंग.
दबंग. कोणासोबत पळाला?
आपला सर्जा संघ मुरुम.
मुरुमकरांचा सर्जा.
सर्जा.
सुंदर अशी गाडी पळाली. किती सेमीत पळाली?
दुसऱ्या सेमीत.
दुसऱ्या सेमीत. तास क्रमांक 3 मध्ये गाडी पळाली आणि फायनलला सुट्टा, सेमीला सुट्टा असा निकाल घेतला आणि फायनलसाठी सज्ज आहे आता.
3.
तुम्हाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
फायनलसाठी पात्र झालेला आपण अजून एक नंदी बघतोय. सुंदर पळाला आणि सुट्टा निकाल घेतला आणि फायनलसाठी पात्र आहे. शेट, आपलं नाव?
माझं नाव ओंकारभाई आबदार.
आपलं नंदीच नाव काय?
याचं नाव सुंदर, मालकाचं नाव प्रमोद शेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ, मोहम्मदवाडी आणि
हा. द्वाडीकरांचा सुंदर.
सुंदर.
आज सुंदर गाडी पळाली. सोबत कोण होतं?
सोबत याच्या कबीरा.
कबीरा. कबीरा आणि सुंदरची गाडी सुंदर अशी पळाली आणि फायनलसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
सलग आता ते जे सलग आता पाच मैदानात एक नंबर आहे.
हा,
आज बघू काय होतं. आज बी फायनल साठी पात्र झाला, प्रथम क्रमांक.
सलग 5 मैदानात फायनल आणि एक नंबरचा मानकरी.
हा, गुलालाचा आज 12वा मैदान त्याचं.
आणि तसेच गुलालाच आज 12वं मैदान आहे आणि ओपनचं मैदान आहे, पण दुसरा आहे, दुसऱ्याने ओपनच्या मैदानात धुमाकूळ घातलाय.
दुसरा कोण? हो, धन्यवाद.
चला, तुम्हाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, आपण मुळशीमध्ये आलेलो घोटावडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. त्यात फायनलला पात्र झालेले नंदी बघतोय आपण. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव ऋषिकेश गायकवाड, करंजेपूल.
आपल्या नंदीचं नाव काय?
आपल्या नंदीचं नाव कबीरा 4x4.
Kabira 4x4. आज कोणासोबत पळाला?
आज गुल्हे पाटलांच्या सुंदर बरोबर पळाला.
गुले पाटलांच्या सुंदर सोबत. कबीरा आदत आहे का?
दुसरा आहे आता.
दुसरा आहे.
तर ओपनच्या मैदानात राहतो.
बघा, ओपनच्या मैदानात दुसरा धुमाकूळ घालतोय.
दोन्ही दुसरी आहेत.
दोन्ही दुसरे आहेत आणि दोन्ही दुसरे ओपनच्या मैदानात धुमाकूळ घालतात. किती सेमीत पळाला?
आता तिसऱ्या सेमीत पळालो.
तिसऱ्या सेमीत तास क्रमांक गाडी कोणी पळवली?
5 वरती पळालो. नितीन ड्रायव्हर आवारवाडे.
नितीन ड्रायव्हरने गाडी पळवली आणि सुंदर अशी गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेऊन फायनलचं पात्र झाले. तुम्हाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.